नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागलेल्या आहेत तसतशी सगळ्यांच्याच सगळ्या Vividh पक्षांची तयारी जी आहे ती अगदी जोरात सुरू झालेली आहे. देश पातळीवर तर ती तयारी आपण पाहतोच आहोत आणि एक प्रकारची उत्सुकता लागून राहिलेली आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोरदार लढती ज्या आहेत त्या पाहायला मिळू शकतात आणि त्या अनुषंगाने सगळी तयारी जी आहे ती सुरू आहे. विशेष म्हणजे आता महाविकास आघाडी ज्याच्यामध्ये 3 पक्ष आहेत आणि इकडे महायुतीमध्ये सुद्धा 3 पक्ष आहेत, इतर सुद्धा छोटे छोटे पक्ष किंवा अपक्ष असे सगळे असतीलच, पण प्रामुख्याने दोन्ही जे गट आहेत त्याच्यामध्ये 3-3 पक्ष आहेत आणि त्यांची सुद्धा जोरदार तयारी सुरू झालेली आहे. अर्थात कोणी अद्याप आपल्या जागा ज्या आहेत त्या निश्चित केलेल्या नाहीत, जागा वाटप झालेलं नाही, त्याविषयीची लोकांमध्ये उत्सुकता आहे. महाविकास आघाडीमध्ये कशा पद्धतीने धुसफूस चालू आहे हे तर आपण पाहतोच आहोत. वंचित बहुजन आघाडीला घ्यायचंय की नाही घ्यायचंय, त्यांना किती जागा द्यायच्या आहेत किंवा त्यांना घेत असताना आपल्याला स्वतःच्या पदरामध्ये किती जागा पडणार आहेत याविषयी अनेक आडाखे बांधले जात आहेत, रोजच्या रोज बैठका होत आहेत. पण महायुतीमध्ये सुद्धा अशा पद्धतीनेच काही ठिकाणी धुसफूस आहे हे जाणवते, दिसून येते, तर त्याची सुद्धा दखल घेणं आवश्यक आहे. कारण नुसतंच महाविकास आघाडीमध्येच काहीतरी होतंय अशातला भाग नव्हे, तर महायुतीमध्ये सुद्धा काही ठिकाणी अशा पद्धतीने एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, कुठेतरी स्पर्धा जी आहे ती वाढलेली आहे असं दिसून येते. आता vijayshivtare हे जे एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे आमदार आहेत, तर त्यांनी सरळ आव्हान दिलेलं आहे, ते म्हणजे अजित पवारांना आव्हान दिले, सुप्रिया सुळेंना आव्हान दिले, एकूणच पवारांना आव्हान त्यांनी दिलेलं आहे की बारामतीमधून ते अपक्ष निवडणूक लढवणार आहेत आणि त्यामुळे एक प्रकारचा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. कारण का तर त्यांनी हे आव्हान दिल्यामुळे अर्थातच तिकडे Ajit Pawar हे तयारी करतायत, ते सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळावी आणि त्या तिथे लढाव्यात, कोणाच्या विरुद्ध तर सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध, आणि त्यामुळे ती लढत अत्यंत मोठी लढत जी आहे किंवा ज्याच्याकडे सगळे संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा असतील अशी लढत म्हणून तिच्याकडे पाहिलं जाते. अशा वेळेला त्यात vijayshivtare जे आहेत त्यांनी आपण अपक्ष लढवणार आणि पवारांना आव्हान देणार अशा पद्धतीची भाषा सुरू केलेली आहे. आणि त्याच्यामागे ती पार्श्वभूमी सुद्धा आहे की त्यांना आमदारकीमध्ये त्यांना जेव्हा पराभव पत्करावा लागला त्यामागे Ajit Pawar आहेत असा त्यांचा दावा आहे आणि त्यामुळे त्यांना धडा शिकवण्यासाठी आपण हे करणार आहोत असं ते म्हणतायत.
त्यामुळे महायुतीमध्ये ही अशा पद्धतीची धुसफूस आहे. आणि त्याच्यानंतर हे झाल्यामुळे एक प्रकारे जे आव्हान ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा गट जो आहे त्याला ते देत आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले जे नेते आहेत, प्रवक्ते आहेत, ते सुद्धा बिथरलेले आहेत, ते सुद्धा भडकलेले आहेत. ते पण म्हणतायत की कल्याणमध्ये सुद्धा आम्ही मग मदत करणार नाही किंवा कल्याणमध्ये निवडणूक तुम्हाला सोपी जाणार नाही, कारण कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांचे पुत्र जे आहेत ते तिथे खासदार आहेत, त्यामुळे तिकडची निवडणूक जी आहे ती सोपी जाणार नाही अशा पद्धतीची एक इशारा ते देत आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये सुद्धा अशा प्रकारची धुसफूस जी आहे ती पाहायला मिळते. प्रामुख्याने जेव्हा अशा पद्धतीने आघाडी असते एका ठिकाणी, जसं महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष आहेत किंवा महायुतीमध्ये 3 पक्ष आहेत, तेही जेव्हा आघाडी युती ही होत असते त्यावेळेला त्यातले प्रत्येक पक्ष जो आहे तो स्वतंत्र पक्ष आहे, त्या पक्षाला स्वतंत्रपणे आपला विकास करण्याची, स्वतःचा पक्ष विस्तारण्याची ही पूर्णपणे मुभा असलीच पाहिजे आणि त्यात काहीच चुकीचं नाही. म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही स्वतंत्रपणे आपल्या पक्षाचा विस्तार करेल किंवा अजित पवारांचा पक्ष स्वतंत्र विस्तार करेल, भारतीय जनता पक्ष स्वतःचा विचार करेल, यात काहीच चुकीचं नाही. त्यामुळे त्यांनी आपापल्या पद्धतीने आपला विस्तार करायचा आहे, पण ते करत असताना एकमेकाचा कुठेतरी अपमान होणार नाही, एकमेकाला कुठेतरी त्याच्यामुळे नुकसान होणार नाही याचंही भान राखणं आवश्यक असतं. त्यामुळे अत्यंत सावधगिरीने पावलं उचलावी लागतात. आता ही जी युती झालेली आहे ही आत्ताच झालेली आहे, ही काय फार वर्षांचा इतिहास नाहीये, पण शिवसेना भारतीय जनता पार्टी ही जी युती आहे ती गेल्या 25 वर्षापासूनची होती. आता Uddhav Thackeray वेगळे झाले हा भाग वेगळा, पण तरी शिवसेना भाजप ही युती जी आहे ती अनेक वर्षांपासूनची होती. मग तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये प्रमोद महाजन किंवा गोपीनाथ मुंडे किंवा Balasaheb Thackeray यांच्याशी असलेला परस्पर समन्वय जो होता, संपर्क होता, एकमेकाचं ऐकून घ्यायचं, एक पाऊल पुढे टाकलं तर आपण एक पाऊल मागे जायचं, अशा पद्धतीची एक भूमिका त्याच्यात असायची. आणि त्यातून मग 1995 मध्ये जे सरकार स्थापन झालं होतं ते व्यवस्थित चाललं होतं सरकार. अंतर्गत धुसफुशी असू शकतात, पण तरी देखील ते सांभाळून घेणं आणि कुठेही कोणत्याही पक्षाला त्याचा फटका बसणार नाही याची काळजी घेणं, याची सगळी तजवीज जी आहे ती तेव्हा केली गेली आणि त्यातून ते सरकार बनलं. नंतरच्या काळातही 2014 मध्येही शिवसेना जी आहे ती वारंवार भारतीय जनता पक्षाला कुठेतरी त्रास देण्याचा प्रयत्न करत होती. आम्ही खिशात राजीनामे ठेवलेले आहेत असं ते म्हणत होते, पण तरी देखील Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना ते सरकार 5 वर्ष चालवलं. पण आता ही जी महायुती झालेली आहे 3 पक्षांची, तर त्यांनाही तो विचार करावा लागेल.
जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी भाषणं असतात, वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम सरकारचे होत असतात, त्यावेळेला Narendra Modi यांचं सरकार जे आहे ते कसं काम करते, कसं आपल्याला मदत करते, त्यामुळे आपण सगळ्यांनी नरेंद्र मोदींचे हात बळकट करायला पाहिजेत. आणि आगामी लोकसभा निवडणुकीत 400 पारचा जो काही नारा दिलेला आहे नरेंद्र मोदींनी, तो पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. अशा पद्धतीची भाषणं जी आहेत ती भारतीय जनता पार्टी करतेच, ते स्वाभाविकच आहे. पण एकनाथ शिंदे, Ajit Pawar हे सुद्धा आपल्या भाषणांमध्ये सांगत असतात की नरेंद्र मोदींसारखं नेतृत्व आपल्याला हवंय, त्यांना बळकट करायचे, तो जो त्यांचा इरादा आहे 400 जागा जिंकण्याचा तो आपण पूर्ण केला पाहिजे. मग हे पूर्ण करण्यासाठी काय करावं लागेल, तर केवळ हे भाषणं करून होणार नाही, तर अंतर्गत जे काही वादविवाद आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी अंकुश ठेवावा लागेल. ते कुठेतरी त्यांना त्यातल्या असे वाद निर्माण करणाऱ्यांना आवरावं लागेल. ते आवरलं गेलं नाही तर ही धुसफूस वाढू शकते आणि ती वाढली तर अर्थातच या पुढचं जे काय लक्ष आहे, पुढची जी वाटचाल आहे लोकसभेतली, त्याच्यावर नक्कीच त्याचा परिणाम होतो. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तेच दिसतंय. इतके दिवस झाले वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे तो उद्धव ठाकरेंसोबत आला, पण अजूनही त्यांच्यामध्ये जागा वाटपाविषयी काहीच होत नाहीये. तसंच महायुतीमध्ये हे झालेलं आहे. तेव्हा या दोन्ही पक्षांचे, म्हणजे भारतीय जनता पक्ष बाजूला ठेवला तर एकनाथ शिंदे किंवा Ajit Pawar यांचे हे सगळे ज्येष्ठ नेते जे आहेत त्यांच्यामधले किंवा प्रमुख नेते जे आहेत त्यांनी प्रामुख्याने विचार केला पाहिजे की ही जी काय धुसफूस आहे, हे जे काय वादविवाद आहेत, वितंडवाद सुरू झालेले आहेत, तर त्याच्यावर कुठेतरी अंकुश ठेवला पाहिजे, वेळीच त्याला कुठेतरी रोखलं पाहिजे, त्यांची चर्चा केली पाहिजे आणि ते थांबवण्यात आलं पाहिजे. कारण ते तसंच सुरू राहिलं तर मग पुन्हा जागा वाटपाच्या संदर्भामध्ये घोळ होत जातो की कोणाला जागा द्यायची आहे, काय होणार आहे, त्याचे परिणाम काय होतील, त्याला कोणी विरोध करेल का, अंतर्गत विरोध असेल का, या सगळ्याचा विचार करावा लागतो. त्यामुळे शिवतारे यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळे एक प्रकारचं चलबिचल जी आहे ती महायुतीमध्ये आहेच, धुसफूस आहेच, हे स्पष्ट होतंय. आता त्याला रोखण्याची जबाबदारी वरिष्ठ नेत्यांची आहे आणि ती जर रोखली गेली तर नरेंद्र मोदींचे हात आपण बळकट करू शकतो. त्यांना जी काय तुमची त्यांची अपेक्षा आहे एकनाथ शिंदेची, अजित पवारांची, की नरेंद्र मोदींना बळकट करायचे, त्यांचं सरकार पुन्हा एकदा केंद्रामध्ये आणायचे, तर त्यासाठी आपल्या पक्षातले जे कोणी इच्छुक आहेत ते इच्छेपोटी जे काही तिथे वाद निर्माण होण्याचा प्रयत्न होतोय तर त्याला कुठेतरी थांबवणं आवश्यक आहे आणि तसा प्रयत्न आगामी काळात व्हायला पाहिजे. तो होतोय की नाही बघूया, पण तुर्तास तरी बारामतीमध्ये सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे यांना कुठेतरी आव्हान देण्याची शिवतारे भाषा करतायत आणि त्याच्यामुळे ही धुसफूस निर्माण झालेली. ते थांबवण्याचं काम कोण करतंय, कोण करू शकेल हे पाहूया येत्या काळामध्ये. तुम्हाला विषय कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.